भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
मला असं वाटतं की Maharashtra तल्या सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद मताच्या रूपाने दिलेले आहेत. मी सर्व लाडक्या बहिणींचं खरोखरच मनापासून आभार मानतो, कारण Maharashtra मध्ये सुद्धा चमत्कार घडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला जागा मिळत आहेत, याचं श्रेय मोठ्या प्रमाणामध्ये खरंच लाडक्या बहिणीला जात आहे असं वाटतं. मला असं वाटतंय की काही निवडक लोक असतात, दोन्हीकडे अपप्रचार करत असतात, वरती पण अपप्रचार करतात, खाली पण अपप्रचार. खूप मुठभर लोक असतात आणि ही मुठभर लोक म्हणजे सर्व समाज, मतदार, सर्व नागरिक नसतात. नागरिकाला खूप बारीक नजर असते, कोण काम करतंय, कोणाचा संपर्क जास्त आहे, मतदारसंघामध्ये कामाची प्रगती कशी आहे, याची बारकाईनं नजर असते असं मला वाटतं. पण काही निवडक लोकांमुळे आपल्याला असं वाटत होतं, पण मला खात्री होती की काही जरी झालं तरी भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली होती आणि मतदारांनी सुद्धा, सर्व मतदारांनी खूप मोठ्या मताने मला मताधिक्य दिलेलं आहे. आता मी वारंवार माझ्या प्रचाराच्या वेळेसुद्धा सांगत होतो, मी 2014ला कर्ज रूपानं तुम्ही मला मतं दिलीत, मी ते व्याजासहित फेडलेले आहेत, परत माझी पत वाढलेली आहे. 19ला मी परत तुमच्याकडे कर्ज मागायला आलो, तुम्ही लोकांनी मला कर्ज दिलेलं आहे, ते पण व्याजासहित फेडलेलं असं माझं मत आहे. आता माझी पत वाढलेली आहे आणि आता मला असं वाटतं की मला मोठा प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावर मला आता कर्ज रूपानं, मताच्या रूपानं कर्ज मोठ्या प्रमाणात द्यावं आणि मतदारांनी ऐकलं. आता मोठं कर्ज दिल्याशिवाय आपल्या या तालुक्यामध्ये मोठी कामं होणार नाहीत हे नागरिकांना कळालेलं आहे आणि म्हणून मला मताच्या रूपानं आशीर्वाद पण दिला आणि मताच्या रूपानं कर्ज पण दिलेलं आहे. मी ज्या पक्षात काम करतोय त्या पक्षाचं ध्येय धोरण हे वरिष्ठांनी जो आदेश दिलेला आहे तो माझ्यासाठी शिरसावंद असतो. कोणत्याही आशेविना काम करायचं असतं, फळाची कोणत्याही प्रकारे अपेक्षा करायची नसते. मला असं वाटतं की गडकरी साहेबांनी प्रेमापोटी म्हणले असते, पण गडकरी साहेबांनी हेही म्हटले कोणत्याही गोष्टीचं देवेंद्र फडणवीस असतील किंवा मी स्वतः म्हणजे गडकरी साहेब स्वतः कोणत्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही, ही जबाबदारी माझी आहे. काही तुम्ही मागा, आपण द्यायला तयार आहात. मला असं वाटतं की मी आजपर्यंत जे काम केलं माझ्या भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीप्रमाणे फक्त काम करत राहिलोय, जिथं लढ म्हणत तिथं लढलेलो आहे आणि मला असं वाटतं की मी कार्यकर्ता म्हणून सातत्यानं पार्टीपुढे राहणार आहे. पार्टीने जो आदेश देईल तो माझ्यासाठी शिरसावंद आहे.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.